Dharashiv जिल्ह्यातील उमरगा येथील तीन अल्पवयीन मुलींनी स्वतःच्या अपहरणाचा बनाव रचलाय आणि घरातून पाच हजार चोरत दक्षिण कोरियाला जाण्याचा प्लॅन बनवला. मात्र पोलिसांच्या दक्षतेनं हा बनाव उघड झाला असून त्या मुलींचा शोध घेत त्यांना त्यांच्या पालकांच्या ताब्यात सुखरूप देण्यात आलेला आहे. या तीन पैकी दोन मुली अकरा वर्षाच्या आहेत तर एक मुलगी तेरा वर्षाची आहे. आमच्या नरड्याला चाकू लावून आमचं अपहरण करण्यात आलंय असं सांगून या मुली पुण्याकडे निघाल्या होत्या आणि त्यानंतर त्यांनी दक्षिण कोरियाला जाण्याचा प्लॅन केला. या मुली बी टी एस व्ही या कोरियन सिंगर आणि डान्स ग्रुपच्या फॅन होत्या.
त्यांचं काउन्सिलिंग करून आणलंय त्यांना.
कोणत्याही स्थितीत या ग्रुपला भेटायचं असं म्हणत त्या तिघींनी अपहरणाचा प्लॅन रचला.
त्या तीन मुलींचा अपहरण झालेला आहे आणि त्यांना एका पिवळ्या बसमधून चाकूचा धाक दाखवून काही लोकांनी अपहरण केलेलं आहे, अशी कॉल वन वन टू जो पोलीस लाईन हेल्पलाईन आहे पोलीसची त्याच्यावर आला होता. त्याच्यानंतर पोलिसांनी तातडीनं पावलं उचलली. विशेषतः उमन उमरगा पोलीस स्टेशनचे पी आय आणि त्यांचा स्टाफ यांनी खूप वेगानं त्यामध्ये कारवाई केली. त्याच्यानंतर असं निष्पन्न झालं की त्या मुली दोन वाजताच्या उमरगा ते पुणे या बसनं एस टी बसनं निघाल्या होत्या आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यापैकी एक जी मुलगी होती त्या मुलीनं एस टीमध्ये शेजारच्या महिलेकडून एक फोन घेतला आणि त्याच्यामध्ये ते जे आपले कंप्लेनंट आहेत पॅरेंट त्यांना कॉल केलेला होता.
तर या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे. ज्ञानेश्वर, नेमकं काय प्रकरण आहे?
Dharashiv जिल्ह्यामध्ये एक धक्कादायक असा प्रकार खरं तर खऱ्या अर्थानं समोर आलेला आहे.
हम्म
Dharashiv जिल्ह्यातील एका छोट्या तांड्यामध्ये शिकणाऱ्या तीन मुली दक्षिण कोरियातील बी टी एस या ज्या सिंगिंग ग्रुप आहे, सिंगिंग अँड डान्स ग्रुप, या त्या फॅन्स होत्या आणि त्या इतक्या त्या, त्या ग्रुपकडे अट्रॅक्ट झाले होते की त्यांनी काही दिवसापूर्वी म्हणजे थोडक्यात काल त्यांनी किडनॅपिंगचा प्लॅन बनवला आणि त्या पुण्याच्या दिशेनं निघाल्या. त्यावेळेस त्यांनी घरच्यांना फोन करून असं सांगितलं की आमच्या नरड्याला चाकू लावलेला आहे आणि आम्ही आम्हाला आमचं किडनॅपिंग झालेलं आहे असं त्यांनी घरी मेसेज दिला आणि ते एका बसमध्ये बसून पुण्याकडे रवाना झाले. हा मेसेज त्यांच्या पालकांनी पोलिसांना सांगितला आणि मग पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्र फिरवली खऱ्या अर्थानं आणि त्यांना मोहोळमधून ताब्यात घेतलं.
आणि त्या मुली मग पुण्यापासून किंवा त्या पुढे जाण्यापासून त्यांना रोखण्यात आलं. सध्या त्यांना त्यांच्या पालकांच्या ताब्यात देण्यात त्यांचं काउन्सिलिंग पोलिसांनी केलं आणि त्या सध्या त्यांच्या घरी आहेत. मात्र प्रश्न असा आहे की सध्या ह्या ज्या मुली राहत आहेत त्या उमरगा तालुक्यातील एका छोट्याशा गावात, गाव म्हणण्यापेक्षा एका तांड्यावर राहत आहेत आणि त्या मुलींना ह्या ग्रुपचं अट्रॅक्शन निर्माण झालं. हे खरं तर त्यांनी समाज माध्यमांवर किंवा सोशल मीडियावर ज्या पोस्ट वेगवेगळ्या रील्स बघितल्या आणि त्याच्यातून त्यांना या सगळ्या घटनेचं अट्रॅक्शन निर्माण झालं.
हम्म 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 बरं,
रुबीना.
निश्चित ज्ञानेश्वर, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय तीन अल्पवयीन मुलींनी स्वतःच्याच अपहरणाचा बनाव रचला.